नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
चौहान, डरते नहीं हो? अगर तुम्हारे पूर्वज नहीं डरते तो आज तुम भी Hindu होते.
पांच हजार हिंदुओं को मुसलमानों ने जान से मार दिया. तलवार की नोक पर बीस हजार से ज्यादा हिंदुओं को जबरदस्ती मुसलमान बनवाया था. इतना बड़ा नरसंहार देश ने आज तक कभी नहीं देखा.
ये जिहादी खुद को सिर्फ मुसलमान मानते हैं. राष्ट्र नाम की संकल्पना पर इनका विश्वास है ही नहीं. इनके दृष्टि से हर Hindu काफिर है.
सिर्फ इनको दोष देने से क्या होगा? अंग्रेज इस देश में क्या कर रहे हैं? वही कर रहे हैं जो मुसलमान करना चाहते हैं. Hindu संस्कृति को नष्ट करना चाहते हैं.
कांग्रेस में Hindu और मुसलमान दोनों धर्मों के सदस्य, लेकिन जब हिंदुओं पे अत्याचार होते हैं तो रोकने की जिम्मेदारी कांग्रेस की नहीं है.
संपूर्ण स्वराज्य का नारा देने वाले गांधी जी ये मालाबार की घटना पर मौन क्यों है?
कांग्रेस अपना मार्ग नहीं बदलेगी. इस देश में हिंदुओं पर होने वाले अत्याचार अगर रोकने हैं तो हमें कांग्रेस को छोड़ना होगा, नया रास्ता अपनाना होगा. हमारे संगठन का नाम राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होगा.
छत्रपति शिवाजी महाराज की
हमारे संगठन का प्रमुख उद्देश्य यही होना चाहिए, अपने धर्म के लोगों को जागृत करना और उनको उनके कर्तव्य का स्मरण दिलाना.
कांग्रेस जैसा संगठन छोड़कर ये अलग संगठन क्यों?
विचार नहीं मिल पा रहे थे.
सिर्फ और सिर्फ यही संगठन Hindu राष्ट्र का निर्माण कर सकता है, आगे आने वाली पीढ़ी में हिंदुत्व और देशभक्ति की नींव स्थापित कर सकता है.
धन्यवाद.
संघ कार्य भी ईश्वरीय कार्य.
संघ शक्ति युगे युगे, संघ शक्ति
ये Hindu राष्ट्र था, Hindu राष्ट्र है और आगे भी ये Hindu राष्ट्र ही रहेगा.
माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या जीवनावर आधारित डॉक्टर हेडगेवार चित्रपट मुंबईतील विविध चित्रपटगृहात प्रदर्शित झालाय. सदर चित्रपटाचे संकल्पना आणि निर्माते तसेच प्रमुख भूमिकेत असलेले संघाचे स्वयंसेवक jayanad shetty यांच्या या चित्रपटातून डॉक्टर हेडगेवार यांचा संघर्षमय जीवन प्रवास यामध्ये मांडण्यात आला आहे.
इसी तरह हिंदुस्तान के लोग हिंदुस्तान पर शासन करें. हमने जो कुछ भी किया वो देशवासियों को जगाने का कार्य किया.
मातृभूमि के भक्तों को जगाने का प्रयास किया है।
संघ शक्ति युगे युगे, संघ शक्ति युगे युगे, संघ शक्ति युगे युगे।
ये Hindu राष्ट्र था, Hindu राष्ट्र है और आगे भी ये Hindu राष्ट्र ही रहेगा।
चेंबूर येथील क्युबा मॉलमध्ये प्रदर्शित झालेला डॉक्टर हेडगेवार हा चित्रपटचा शो हाऊसफुल चालला आहे. अशा या चित्रपटाच्या प्रदर्शनाप्रसंगी चित्रपटाचे निर्माते jayanad shetty उपस्थित होते.
चित्रपट डॉक्टर हेडगेवार जे आहेत ते संघाचे संस्थापक आहेत. मी लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक आहे आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये डॉक्टर हेडगेवारांबद्दल मी ऐकत आलेलो आहे आणि मला आज तीस वर्षापासून असं वाटलं की मला हे फिल्म बनवायला पाहिजे आणि सामान्य लोकांच्या घरोघरी डॉक्टर हेडगेवार पोचले पाहिजेत आणि त्यांचं जे जीवन चरित्र आहे ते लोकांना कळलं पाहिजे आणि संघ काय आहे ते सुद्धा लोकांना समजलं पाहिजे, यासाठी माझा हा प्रयत्न होता. मुंबईमध्ये आम्ही पाच ठिकाणी प्रदर्शित करीत करत आहोत, तर चांगल्या प्रकारे एकदम हंड्रेड पर्सेंट फुल थिएटर चाललेत. तर कालसुद्धा आम्ही आपले पार्ल्याला होतो, तर खूप छान एकदम हे चाललं आहे. रिस्पॉन्स खूप चांगला लोकांचा मिळतो आहे, कारण लोकांना एक पहिल्यांदाच हे डॉक्टर हेडगेवारांवर पहिल्यांदा हे फिल्म आहे, फीचर फिल्म, अजूनपर्यंत कोणी केलेलं नाही आहे, तर हे पहिल्यांदा आलेलं आहे. लोकांना खूप त्याचा हे आहे की लोक थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघत आहेत.
चेंबूरच्या क्युबा मॉलमध्ये प्रदर्शित झालेला डॉक्टर हेडगेवार हा चित्रपट पाहण्याकरिता स्थानिक आमदार तुकाराम काते, माजी नगरसेवक बबलू पांचाळ, महादेव शिवगण, आशाताई मराठे, संघाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. अशा या चित्रपटात jayanad shetty यांनी डॉक्टर हेडगेवार यांची प्रमुख भूमिका साकारली आहे.
डॉक्टर हेडगेवारांचं जे भूमिका आहे ते डॉक्टर हेडगेवारांचं जे व्यक्तित्व आहे ते खूप मोठं व्यक्तित्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर डॉक्टर हेडगेवार हे मला खूप महत्त्वाचे वाटतात आणि हे कॅरेक्टर निभावायचं म्हटलं तर मला एक देवाचा आशीर्वाद म्हणेन मी, आणि डॉक्टरजी माझ्याबरोबर होते म्हणून हे कॅरेक्टर मी निभावू शकलो, नाहीतर एवढं कॅरेक्टर निभावायचं म्हटलं तर शक्यच नाही आहे.
चित्रपट म्हटलं की खर्चिक आलं आणि हा खर्च उभा करणे प्रत्येकालाच शक्य नसते. मात्र संघाचे स्वयंसेवक असलेले jayanad shetty यांनी डॉक्टर हेडगेवार यांच्यावर चित्रपट करण्याचं स्वप्न मनाशी बाळगलं होतं आणि यासाठी त्यांनी आपले दागदागिने, घरदार, वाहन आणि स्वतःकडे असलेली पुंजी खर्च करून डॉक्टर हेडगेवार आणि संघाचे कार्य सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावे याकरिता हा चित्रपट तयार केला आहे.
आता तुम्ही बोललात तसं चित्रपटाला खर्च आहे, माझ्याकडे मी काय तेवढा काय मोठा पैसेवाला असा काही नाही, परंतु एक इच्छाशक्ती, एक स्वप्न मी पाहिलं की हे फिल्म व्हायला पाहिजे. त्यासाठी मी काही लोकांना एकत्र करून अनेक मिटिंगा घेतली की बाबा आपण दहा वीस लोकांनी एकत्र येऊन हे फिल्म बनवूया. परंतु बैठक झाल्यानंतर ते नंतर ते विसरून जायचं, ते कधी कोणी परत फिरून कधी फोन नाही केला, कधी कधी कोणी विचारलंच नाही. म्हटलं मी स्वप्न पाहिलं आहे आणि मला वाटतं आहे की डॉक्टर हेडगेवार हे लोकांसमोर यायला पाहिजे, तर मी माझं काय करू शकतो? माझं मी सगळं काय गोष्टी माझ्याकडे होते, माझी गाडी होती, माझं घर होतं, माझं काय अजून काय हे होतं, तो काय वय वय झाल्यानंतर आपण काय एक थोडा एफ डी करून ठेवतो, ते सगळं होतं, ते सगळं मी याच्यामध्ये लावून टाकले आणि कर्ज करून हे गोष्ट पूर्ण सं केलेलं आहे. आज मला आनंद आहे की मी हे काम पूर्ण झालेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की लोकांनी हे फिल्म पाहावं, कारण काय आहे, आज जे काय कष्ट झाले असतील, जे काय पैसे लागले असतील, सर्व काय मी केलं. आता माझी एक विनंती लोकांना आहे की त्यांनी फक्त तिकीट काढून फिल्म बघावं, एवढं करावं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जनक डॉक्टर हेडगेवार यांचा संघर्षमय जीवन प्रवास सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या चित्रपटातून jayanad shetty यांनी केला असल्यानं या चित्रपटाचे सर्वांनीच स्वागत केले आहे.
चित्रपट अतिशय उत्तम केलेला आहे. बायोपिक ज्याला म्हणतात ते अनेकदा इकडे तिकडे भरकटत जातं मूळ विषयापासून, तसा या चित्रपटात काही झालेलं नाही. आणि डॉक्टर हेडगेवारांचा बालपणापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत सगळं जीवन जसं आहे तसं, पण एका सिनेमॅटिक फॉर्ममध्ये फार उत्तम प्रकारे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि त्यांच्या जीवनाचा संदेशसुद्धा जो आहे तो सुद्धा अत्यंत स्ट्रॉंग रीतीने आलेला आहे असं मला वाटतं.
आजचा पिक्चर हा डॉक्टर हेडगेवार हेडगेवार ह्यांच्या जीवन चरित्रावर आहे आणि त्यांचं जीवन सर्वांना कळायला पाहिजे आणि सुंदर खूप असं प पिक्चर त्यांनी केलेला आहे. ते अक्षय शेट्टी प्रोडक्शनने. आणि राष्ट्रीय स्वयंसेवकची काय व्यथा असते आणि कसा तो व्यक्ती म्हणजे छोट्या कार्यकर्त्यापासून मोठा कार्यकर्ता हो कधी होत नाही आणि तो नेहमी ग्राउंड लेवलला काम करणारा असतं. रक्ताचं पाणी करणारं जे असतं ते संघ असतं आणि म्हणूनच आज त्यांना संघाचा हा कार्य जो सिनेमा ठेवलेला आहे. आणि आजच्या इथे जर तुम्ही पाहताल तर सर्व युवा पिढी सुद्धा आलेली आहे आणि Hindu राष्ट्र काय आहे हे याच्यामधून सांगितलेलं आहे. तर मला खूप खूप अभिनंदन करावं वाटतं ज्यांनी पिक्चर काढलेला आहे त्यांचा, आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वात पहिल्यांदा आम्हाला हा चित्रपट बघायचं भाग्य लाभलं, कारण आम्ही अ, लहान मुलांना कबड्डी, आम्ही कबड्डीच्या रिलेटेड आहोत, सगळे स्पोर्ट्स पर्सन आहोत आम्ही. मी स्वतः रिबेका गवा अ, रिबेका गवारे, मी शिवछत्रपती अवॉर्डी आहे आणि मी भारताला रिप्रेझेंट करते. आणि आम्ही Hindu राष्ट्र त्याच्याशी आम्ही कट्टर आहोत. आमचे जे महा आमचे जे सर आहेत, अ, चंद्रकांत पाठारे सर, त्यांनी आम्हाला इकडे जास्त करून वळवलं आम्हाला सर्व गोष्टींकडे. आणि आज आम्ही जो पिक्चर बघितला, आज आमच्या मुलांना आम्ही घेऊन आलो सगळ्यांना इकडे, त्यामुळे आमच्या मुलांना कळलं की Hindu राष्ट्र होण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे. आपल्यासाठी ज्यांनी Hindu राष्ट्र हे आहे आज ते कोणत्या, नमस्कार मॅडम, क-, क-, त्यांनी आज जे Hindu राष्ट्र म्हणजे आज आहे ते का आहे, म्हणजे क-, लोकांनी किती बलिदान केलेलं आहे, की काय काय केलेलं आहे, ते सगळं आज आमच्या मुलांना कळलं. ते आम्हाला बरं वाटलं की आमच्या मुलांना आज आम्ही हळूहळू का होईना पण Hindu राष्ट्र होण्यासाठी ज्ञान देतोय.
Movie बहुत ज़बरदस्त थी. अपने गुरुजी जो केशव बलिराम हेडगेवार जी के ऊपर ये, ये Movie थी. गुरुजी ने जो संघर्ष किया Hindu राष्ट्र को एक करने के लिए, वो अद्वितीय है, इसका कोई मतलब जोड़ ही नहीं है. और उनके Movie देखने के बाद में जो अपने को उत्साह हुआ कि नहीं, ये देश हमारा Hindu राष्ट्र है, था और रहेगा. और इसके लिए हम गुरुजी के हर उन आदर्शों को आगे समाज में Hindu हिंदुओं में फैलाने का चेष्टा प्रयत्न करेंगे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.